नमस्कार मित्र, शीर्षकावरूनच गोंधळाला सुरुवात झाली असेल तर एक गोष्ट सगळ्यात आधी स्पष्ट करायला हवी की न्यूझीलंड हॉस्टेल काय भानगड आहे. भानगड बिनगड काय नाही, मुंबईत एक उपनगर आहे गोरेगाव, त्या उपनगरातली नॅशनल पार्कचा भाग असलेलं जंगल आहे. पण यात आरे म्हणजे राज्य दुग्ध विकास मंडळ जे आहे त्याच्यात त्याचे काही तबेले आणि डेअरी या सगळ्या भागात वसवल्या गेल्यामुळे या जंगलातल्या वस्तीला aareycolony म्हटलं जातं. या आरे कॉलनीच्या बऱ्याचशा घनदाट जंगलात आजही वन्य प्राण्यांचा अधिवास आहे. बिबट्या बिबट्या फिरतात तिकडे. तर हे बिबटे कुणाला दिसतात ते भाग्यवान असतात. आणि हेच ते जंगल जिथे मेट्रोचा डेपो उभारण्यासाठी काही झाडं कापली गेली मागे, ज्यावरून बराच गोंधळ माजला होता. तर या अशा चर्चेत असणाऱ्या आरे कॉलनीत एक सरकारी विश्रामगृह आहे, त्याचं नाव आहे New Zealand hostel. या विश्रामगृहात सरकारी आणि राजकीय अशा दोन्ही टाईपच्या धेंडांना विश्राम करता येतो. याच विश्रामगृहात आपल्या राज्यातला एक फायर ब्रँड नेता मागच्या काही काळात, अडीच वर्षांच्या काळात विश्रामाला वरचेवर येत असायचा आणि या विश्रामाच्या वेळेस त्याच्यासोबत त्याला काही सख्या सोबत्या लागायच्या, त्या भारतीय वंशाच्या चालत नसायच्या, तर आपल्या मित्रराष्ट्राच्या रशियन वंशाच्या असाव्यात असा त्यांचा आग्रह असायचा. तर महिनोन महिने सलग आठवडाभर सकाळी सकाळी उठायचं आणि रात्रीचा अंधार पडेपर्यंत आभाळ खरवडल्यानंतर जो प्रचंड थकवा येतो तो क्षीण घालवण्यासाठी आपले हे आभाळाला ठिगळं लावणारे नेते या न्यूझीलंड हॉस्टेलवर दाखल व्हायचे. त्यांचा हा आरामदायक श्रमपरिहार जे लोक अरेंज करून द्यायचे तेच साले बदमाश निघाले. तर कसे ते सांगतो पुढे. आता या आपल्या साठी ओलांडलेल्या नेत्याच्या श्रमपरिहाराची क्षणचित्र कुणीतरी छुप्या कॅमेऱ्याने टिपलेली आहेत आणि त्या video clips the Russian files या नावानं बाजारात आणण्याच्या तयारीत आहेत अशी सर्वत्र चर्चा होती. पण तुम्हाला तर माहीत आहेच की एक फाईल बाहेर आली की त्याच्या विरोधातल्या कोणाच्या तरी वेगळी एक फाईल बनवली जाते. aareycolony, रशियन एस्कॉर्ट्स आणि व्हिडिओ क्लिप्स यांच्या चर्चा मात्र बऱ्याच झाल्या, पण त्या बाहेर काही आल्या नाहीत. आता तुम्ही म्हणाल अशा आभाळाला ठिगळं लावणाऱ्यांच्या वारेमाप क्लिप्स असतील की हो, आजताच त्यांची का चर्चा करायला आहे? सांगतो की राव, जरा दम धीर आहे का नाही? खिरीत शेवया, काय बोललो मी? खिरीत शेवया. होय, खिरीत शेवया. सध्या आमच्या काही बोलभांड मित्रांनी किरीट सोमय्यांना हे नवं नाव ठेवलेलं आहे, किरीट शेवया.
किरीट सोमय्यांची ती भयानक वादग्रस्त क्लिप बाहेर आली आणि आमच्या या मित्रांचं दुकान जोरात सुरू झालं. आनंदच आहे, आनंद आहे आम्हाला, चालू द्या. नाहीतरी हे लोक आमच्या चांगल्या चाललेल्या दुकानावर सतत डोक धरून असतात, यांचं लय चांगलं चाललंय दुकान. आता काही दिवस यांचंही दुकान चालेल, चालू द्या. सर्वे सुखीन संतू भग, ते काय म्हणतात ना. तर सोमय्या हा माणूस चाळवला, समोरच्या त्या मोबाईल स्क्रीनच्या पलीकडच्या व्यक्तीनं याला चाळवला आणि सोमय्या वेडा झाला. ज्यानं भल्या भल्यांना सळो की पळो करून सोडलं होतं त्या माणसाला, पब्लिक फिगर असणाऱ्या राजकीय व्यक्तिमत्वाला वेडं केलं गेलं आणि तो व्हिडिओ बनवला. असे अनेक व्हिडिओ आहेत असंही सांगितलं जातं. महत्त्वाचं म्हणजे किरीट सोमय्यांनी हे मान्य केलं, अप्रत्यक्षरित्या का होईना मान्य केलं की होय हा मीच आहे, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स जनरेटेड किंवा मॉर्फ इमेज वगैरे नाही आहे. तिथेच विषय संपला. दुसरी गोष्ट, सोमय्या दावा करतायत की मी कुठल्याही महिलेचं शोषण केलेलं नाही, जे काही होतं ते राजेखुशीने. किरीट सोमय्या माणूस रंगीन मिजाज आहे हे त्यांना जवळून ओळखणारे अनेक ज्येष्ठ पत्रकार छातीठोकपणे सांगतात. मी स्वतः जितका वेळ फील्डवर काम केलंय तेव्हा कोणता नेता स्त्रियांकडे बघताना कसा बघतो किंवा त्याची नजर कशी असते याचं फार बारकाईने निरीक्षण करत आलोय. असे अनेक अंकल आहेत ज्यांच्या डोळ्यांची बुबुळं कशी लकलक करत असतात समोरच्या महिलांचं अवलोकन करताना. त्यावेळेस त्या अंकलच्या मनात नेमकं काय चाललेलं असतं याचाही अंदाज लावण्याचा मी प्रयत्न करत असायचो. त्यामुळे राजकारणातली ही विशिष्ट जमात मला लगेच ओळखता येते. काही नेते तर बरेच धाडसी असतात, डोळे तर बोलतात, त्यांचे हातही लगेच नको ते धाडस करायला सरसावतात. असो, तर सोमय्यांचं प्रकरण जसं बाहेर आलं, जे ठरवून शूट केलेलं गेलेलं होतं असं आपण म्हणतोय, सोमय्या म्हणतात तसा हनी ट्रॅपही असू शकतो, पण हे जेव्हा बाहेर आलं त्यानंतर लागलीच ईडीच्या कारवाईंना वेग आला. मुंबईतल्या कोविड सेंटर्समधल्या आर्थिक घोटाळ्यांना तोंड फुटलं आणि मागच्या कित्येक महिन्यांपासून चाललेल्या चौकशीनुसार सुजित पाटकर आणि डॉक्टर किशोर बिसुरे महानगरपालिकेतला एक अधिकारी आहे, त्यांना ईडीनं अटक केली. आपण त्यावर सविस्तर व्हिडिओ केलाय. लागलीच या घटनेला सोमय्या आणि भाजप यांनी बदला घ्यायला सुरुवात केली आहे का असं जोडलं जाऊ लागलं. या घटनांचा सोमय्यांच्या या व्हिडिओ क्लिपशी कसा तरी संबंध जोडला जाऊ लागला. खरं तर सोमय्यांची क्लिप येणं आणि दुसऱ्या बाजूला अनिल परब यांच्या त्या साई रिसॉर्टवर कारवाई होणं, तो ईडीकडून जप्त केला जाणं हा निव्वळ योगायोग होता. कारण ईडीनं हे केलंय आणि हे जाहीर करणारं ते ईडीचं जे ट्विट आहे ना ते कधीचं आहे ते पण बघा ना, एकोणीस जुलैलाच ते ट्विट आलेलं आहे. महानगरपालिकेच्या कोविड घोटाळ्याचं प्रकरण तर ईडी, सीबीआय यांच्यासोबत इन्कम टॅक्सच्याही रडारवर होतं. त्यातूनच पालिका अधिकारी संजीव जयस्वाल, तो रमाकांत बिरादर आणि युवासेना पदाधिकारी सूरज चव्हाण यांच्या घरावर छापे पडले, चौकशी झाली. अंततः यातून जी माहिती बाहेर आली त्यानुसार सुजित पाटकरला अटक झाली. या घटना रुटीन प्रोसेसमधल्या होत्या. जसजसा तपास पुढे सरकत होता तसतसा कारवाईचा दिवस जवळ येत गेला. फक्त कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच गाठ पडली आणि या योगायोगाला बदल्याचं नाव दिलं जाऊ लागलं. आता मला वाटतं आता जर कोणी तर रशियन फाईलचा विषय काढला किंवा त्यातली एखादी क्लिप जरी व्हायरल केली तर त्याचं खापरही भारतीय जनता पक्षावर फोडलं जाईल, यात वाद नाही. कारण या अशा एकशे अठरा क्लिप्स आपल्याकडे आहेत असा दावा मोहित कंबोज आणि नितेश राणे या भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे. मी मागेच म्हणालो होतो की सोमय्या जेव्हा या भ्रष्टाचारांना धू धू धुवत होता तेव्हा जर का या क्लिप्स व्हायरल केल्या गेल्या असत्या तर सोमय्या जरासा बॅकफूटवर गेला असता. पण त्या क्लिप्स आजवर जपून ठेवत आता बाहेर काढल्यात, ज्याचं टायमिंग चुकलेलं आहे. भले विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे म्हणून काही सोमय्यांना कोणी सुळावर चढवणार नाही ना. आणि दुसऱ्याच दिवशी बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की पुन्हा ईडी सी बी आयचा फॉलोअप घ्यायला किरीट सोमय्या निघाले. म्हणजे या क्लिपचा राजकीयदृष्ट्या किरीट सोमय्यांवर काय परिणाम झाला आहे? शून्य. हेही लक्षात घ्या. अर्थात जनाची नाही मनाची जे म्हणतात लाज शरम वगैरे काही असेल तर तो त्याच्या बायकोच्या नजरेला नजर भिडवू शकेल का हा प्रश्न उभा राहतो. पण जर बायकोला आपल्या नवऱ्याचा रंगीन स्वभाव माहीत असेल आणि आजवर अशा अनेक लफड्यांमधून तिनं आपल्या नवऱ्याला सांभाळून घेतलेलं असेल तर या एका वादळानं त्यांच्या नात्यात फारसा फरक पडेल का याचा सुद्धा विचार करायला. अनेकांना खटकेल मी मी असं जे बोलतोय ते, पण मी जे बोलतोय त्यात तथ्य आहे बरं का, मी उगाच बोलत नाही. कारण कुणाच्या खाजगी आयुष्यात डोकावण्याचा आपल्याला कोणी ब अधिकार दिले, म्हणजे समोर दिसतं तेवढंच बोलायचं आपण. दुसरीकडे त्या आभाळाला ठिगळं लावणाऱ्या नेत्याच्या त्या न्यूझीलंड हॉस्टेलमधल्या रशियन आणि मराठी भाषेतल्या क्लिप्स जर त्या व्हायरल झाल्या तर त्याने काय होईल याचा फक्त अंदाज लावा. पण जर का या क्लिप्स आत्ताच बाहेर आल्या तर त्या बाहेर आणणाऱ्यांचंही टायमिंग चुकलेलं असेल, कारण हा क्लिप क्लिप खेळणाऱ्यांचा पोरखेळ जनसामान्यांच्या नजरेत राजकीय सुडाचा प्रवास म्हणून पाहिला जाईल. यांनी त्यांची विजार उतरवली म्हणून ते यांची विजार उतरते का हे बघायला निघाले. तर ही ही बजबजपुरी जी आहे ना ती कधीच संपणार नाही, हा सुडाचा प्रवास कधीच संपणार नाही. कारण अशा व्हिडिओ क्लिप्सची कमी नाही आहे बाजारात. एक ढुंडो हजार पावगे, अगदी अलिबागपासून ते वांद्र्यापर्यंत, तळमजल्यापासून ते पहिल्या मजल्यापर्यंत. काही clips C C T V फुटेजच्या स्वरूपातल्या आहेत तर काही अगदी एच डी क्वालिटीच्या कॅमेऱ्यानं शूट केलेले. व्हरायटीच व्हरायटी आहे, व्हिडिओ क्लिप्सची व्हरायटीच आहे आपल्याकडे. महाराष्ट्राच्या राजकारणात या उघड्या नागड्या क्लिप्सवर या उघड्या नागड्या क्लिप्सवर लढाया लढवण्या इतपत अधोगती आली आहे का राजकारणाची? आता याचं वाईट वाटणं जनसामान्यांनी सोडून द्यावं का, हा एकंदर या सगळ्या परिस्थितीने उभा केलेला मोठा सवाल आहे. याचं उत्तर मी शोधतोय, तुम्हीही शोधा. जर सापडलं तर ते कमेंटच्या माध्यमातून जरूर द्या, सापडलं तर जरूर द्या. मित्रो, ही अशी बजबजपुरी आपल्या सभोवताली असताना, रोज कुठला ना कुठला एखादा बॉम्ब आपल्यावर आदळत असताना या राजकारणाबद्दल काय बोलायचं आणि किती बोलायचं, कुठल्या मर्यादा स्वतःवर आखून घ्यायच्या आणि कुठल्या मर्यादा सोडून बोलायचं याचा विचार करून डोकं मस्तक भंडावून जातं.
हे तर आता रुटीन झालं आहे आमच्यासारख्यांना, पण जनसामान्यांचं काय होत असेल हा विचार कधी कधी माझ्या मनात येतो. ते बिचारे दिवसभर आपल्या रहाट गाडगं आहे त्यांचं जगण्याचं, त्यासाठी त्यांचं जी धावपळ चालू असते आणि त्यात हे असे एक एक त्यांच्यावरती बॉम्ब पडत असतात. कमाल आहे, त्यांच्या सहनशक्तीला सलामच करावं असं वाटतं मला. मित्रो, या सगळ्या परिस्थितीत मला वाटतं आपण तुर्तास इथे थांबलो पाहिजे, त्यामुळे तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.